नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. जांभळं आले की आपल्याला अगदी खावीशी वाटतात. काळी मस्त बुंद जांभळं आपल्या पोटामध्ये जर कधी वर्षभरात जर केस किंवा काही गेलं असेल तर जांभळं हा एकच असं फळ आहे की त्यामुळे आपल्या पोटातलं ते ॲटोमॅटिक निघतं आणि जांभळं ही खाल्लीच पाहिजे. वर्षात जेव्हा जून जुलैमध्ये जांभळं येतात तेव्हा जांभळं ही खाल्लीच पाहिजे. परंतु आपल्याला रोज रोज ती जांभळं खाऊनही कंटाळा येतो. मग आपण चला एखाद्या दिवशी आपण काहीतरी वेगळं करूया. जांभळाचं सरबत बनवायचं आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये. जांभळाचा गर काढून घ्यायचा आहे. मी जो गर काढून घेतला आहे, बिया काढून घेतल्या आहेत. सरबत बनवण्यासाठी आपल्याला गर लागणार आहे. फळं ही शक्यतो तोंडाने चावूनच खाल्ली पाहिजे. ज्यूस वगैरे पिऊन त्याचं थोडंसं आपल्याला त्यातले घटक कमी होतात, परंतु आपण एखाद्या दिवशी वेगळं काहीतरी करू शकतो. तर हा गर काढलेला आहे आणि तो गर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर 2-3 पुदिन्याची पानं, एक पाव तुकडा लिंबूचा पिळला आहे त्यामध्ये, साखर, चाट मसाला, थोडंसं काळं मीठ आणि आपल्याला हे थोडं पाणी घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये छान असं झालेलं आहे. आपण काढून घेतलं आहे ते. आपल्याला किती पातळ करायचं आहे त्या अंदाजानुसार आपण ते एका काचेच्या ग्लासात टाकायचं आहे. थंडसाठी छान असे बर्फाचे तुकडे घ्यायचे आणि मस्त असं आपलं जास्वंदाचं जांभळाचं सरबत तयार आहे. थोडं मीठ घालायचं, वरून काळं मीठ, एक चमचा आणखी चाट मसाला घालायचा आहे. मस्त असं पुदिना आणि लिंबू टाकून आपल्याला ते छान असं प्यायचं आहे. मस्त असं पुदिना ठेवला आहे, लिंबू ठेवला आहे आणि आपल्याला असं आपलं जांभळाचं सरबत तयार आहे. जांभळाचं सरबत हे खूप पौष्टिक असतं, डायबिटीससाठी खूप आवश्यक आहे. तर जांभळं खायचा कंटाळा आला असेल तर एक दिवशी नक्की करून पहा. अगदी पाव किलो जास्वंदामध्ये तुम्हाला 5 ते 6 ग्लास खूप चांगल्या प्रकारे जांभळाचं सरबत मिळतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.